नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या शिवशक्ती यात्रेच्या आजच्या सातव्या दिवसामध्ये. आजचा दिवस आपल्या प्लॅनमध्ये नव्हता, खरं आलेला आहे. कारण बघा, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल शिर्डीच्या आपल्या की ज्ञाना आजारी पडली आहे, ज्ञानाला ताप आलेला खूप, आणि त्यामुळं आज जे आपण सकाळी उठून वणीला जाणार होतो आणि तिथून त्र्यंबकेश्वरला जाणार होतो, आपल्या शिवशक्ती यात्रेतलं एक शक्तिपीठ आणि ज्योतिर्लिंग आपल्याला कव्हर करायचे होते आज, तर ते अवॉइड केलेलं आहे आपण आज.
रिझनेबल.
आज रेस्ट घ्यायचे दिवसभर, कारण ज्ञानाला थोडंसं एक्झॉस्ट झालेलं आहे. ताप खूप आलेला, रात्रीही कंटिन्यू तिला ताप होता आणि मी आणि संजना तिला कंटिन्यू पाण्यानं पुसत बसलेलो. तर आज जास्त उन्हात नको इकडं ज्ञाना, आज तिला परत आणि जास्त एक्झॉस्ट आपल्याला करायचं नव्हतं, त्यामुळे आपण आज इथंच राहायचं ठरवलेलं आहे. आज काय स्पेसिफिक ब्लॉगमध्ये नसेल, आमची थोडीशी मज्जा मस्ती काय काय आम्ही करणार आहे हे तुम्हाला दाखवीन. होय ना प्रथम?
येस होय मित्रांनो, तर प्लॅन change झाला आपला.
the हा the family tour आहे मित्रांनो, आणि family ला आपल्याला प्रॉपरली हेल्पफुल ठेवायचं आहे, त्यामुळे थोडंसं आजचा दिवस आपण नाही जात आहे.
खरं
दाद्या नाश्ता केलेला केला का नाश्ता?
होय.
मित्रांनो नाश्ता इथं मिळतो सकाळी, हो का इथं, तर तो नाश्ताही आम्ही घेतलेला आहे. नाश्त्यामध्ये काय काय मिळालं प्रथम आपल्याला?
पुरी आणि भाजी, पाच पुऱ्या पाच रुपयाला मिळतं मित्रांनो.
पाच पुऱ्या, म्हणजे पॅकेट मिळतात इथं पाच पुऱ्या पाच रुपयाला, आणि त्याच्यामध्ये आयदर उसळ असते हरभऱ्याची किंवा आपल्याला मसुराची, दोन हरभऱ्याचे आणि दोन मसुराचे असे आपल्याला पाकिट मिळाले. चला तर जाऊया. आज आत्ता प्लॅनिंग काय आहे की जाणार आहे सगळ्यात आधी रूम रिन्यू करणार आहे एका दिवसासाठी आपण घेतलेली, आणि त्यानंतर थोडंसं हॉस्पिटल काय करता येते बघूया. खरं संजना औषध आणलेले आहेत सगळी. संजना काय काय औषध घातलेस तू तिला आता?
सगळी प्रॉपर औषध घेऊन आलोय मित्रांनो. अं, तिला अँटीबायोटिक आणलं होतं आणि तापाचं औषध होतं.
ज्ञाना इकडं.
एक तापाचं औषध घालून बेटा त्यानं कमी ना म्हणून दुसरं तापाचं औषध घातलेलं तिला.
हा हा
उलटीचं औषध मी आणतोय, कारण तिचा उलटीचा प्रॉब्लेमच आहे. तिचं सगळं काय असेल ते उलटी जाते. त्यामुळे उलटीचं औषध, पोटदुखीचं औषध, सगळी औषध घेऊन आलो मित्रांनो. त्यामुळे काय असं अडचण आली नाही. तरी औषध आहे तरी पण आपण दवाखान्यात तिला दाखवायला जायचंय. ती उद्या अँटीबायोटिक सुद्धा तिला काल काल रात्रीपासून सुरू केले.
अँटीबायोटिक सुद्धा आणले ना? तर आम्ही दरवेळेला ही कॅरी करतो, सर्दीचं औषध सुद्धा असतं, तर ही चार औषधं दरवेळेला, उलटीचं, सर्दीचं, तापाचं आणि एक अँटीबायोटिक कॅरी करायचा. तरीही जर इथं संस्थांची फॅसिलिटी असली तर तिथे एकदा दाखवून यायचं म्हणतोय. तिला नारळ पाणी ऑलरेडी दिलेलं आहे, प्लस थोडंसं रसना वगैरे तिला द्यायचं आहे, फ्लुइड जास्त द्यायचं आहे. चला जाऊया, रूम रिन्यू करून घेतो आणि काय काय होतं ते आजचं दाखवतो तुम्हाला.
हो,
चला सुरू करूया आपली the family tour.
the family tour. मित्रांनो, आपण रूम रिन्यू करायला आलतो. खरं रूम रिन्यू बारा नंतर होते असं आपल्याला कळालं. खरं इथं पाहू शकता, इथं जी रूमचं आपण ही करतो, म्हणजे जिथं रूमचं अकोमोडेशन होतं, तर त्याच्याच बरोबर साईडला फर्स्ट एड प्रथमोपचार केंद्र इथं आहे, पाहू शकता. आणि इथं त्या डॉक्टर असतात. आपण आज काय दाखवत नाही खरं. आता ज्ञानू पप्पा आणि मम्मी आत गेले, बघूया आता काय सांगतात आणि मग पुढचा प्लॅन ठरवूया आपला. चला
चला मित्रांनो, दवाखान्यातून जाऊन आलो. डॉक्टरांनी एक वेगळ्या तापाचं औषध दिलंय इथल्या फर्स्ट एड दवाखान्यात ना बरं का, आणि एक ओ आर एस घेतलंय त्यांच्याकडून. औषध कंटिन्यू ठेवा म्हणलेत. तर आम्ही जे भक्त निवास आहे साई आश्रम त्याच्यावरच महाप्रसाद मिळतो विनामूल्य, तर तिथं आलोय आणि ज्ञानाला भात चारा लावलोय बघा, वरण भात. ज्ञाना मध्ये का आता छान वाटतं ना? आणि बघा आमचा दादू सुद्धा एक एक लेअर दादूच्या पोटात, एक लेअर
पेशंट पेशंट मुळे आपल्याला तिथं आज राहायला लागलं ह्या, नाहीतर आपण आज वणीलाच गेलो असतो.
होय की नाही? बघा दादाला माहित आहे पेशंट मुळे राहायला लागले. आम्ही तोपर्यंत काय केलं की भक्त निवासच्या बाहेर रस्त्यावर, भक्त निवासचं पाणी सुद्धा चांगलं आहे खरे, आरो वॉटर एक गाडी लावले होय ना प्रथम,
होय, बाहेर गाडी लावला मित्रांनो एक, त्यात वॉटर मिळते थंड आहे थोडं.
हा ते एक एक रुपयाचा कॉईन टाकला की दोन लिटर वॉटर येते, तर ते भरून आणले बघा. थोडस थंड आहे. आता काय करायचं नाही ना खाऊन झालं कुणीडा बागेत जायचं.
मागे मागे
तर ते कालच्या व्हिडिओ मध्ये जी बाग बघितलेली त्या बागेत त्यांना खेळायला जायचं, थोडस तिथं खेळूया आणि थोडस आज आरामच करणार आहे. जायचं ना बागेत? चला बागेत भेटूया.
आपण साई आश्रमचं जे बुकिंग करायला आहे त्याच्यावर बरोबर प्रसादालय आहे त्यांचं, विनामूल्य प्रसादालय. आणि पाहू शकता केवढं मोठं आहे. आणि इथं बफे टाईप आहे, तिथं पाहू शकता, तिथं जाऊन आपल्याला म्हणजे ताट घ्यायचं आहे. त्यांचे त्यांनी त्यांचे जे स्वयंसेवक आहेत ते आपल्याला ताटात सर्व करतात. आणि हे अकरा साडे अकरा ते संध्याकाळी साडेनऊ पर्यंत चालू असतं कंटिन्यू. जो मंदिरात महाप्रसाद असतो तोच इथं असतो. आणि हे बघा बरेचसे लोक इथे येतात. साई आश्रम जे आपण बुकिंग करायला आहे त्याच्याबरोबर वरच्या मजल्यावर आहे.
मित्रांनो रूम रिन्यू केलेली आहे, जी तुमची जुनी रिसीट आहे ती घेऊन जायचं आणि ते विचारतात किती दिवसासाठी रिन्यू करायची आहे, तर आपण एक दिवसासाठी रिन्यू करून घेतलेली आहे. आता काय जरा व्यायाम काय करायचं, व्यायाम नाही आराम करायचा ऍक्च्युली.
आराम आहे.
रूमवर जाऊन थोडीशी रेस्ट घेऊया. आणि ही जेवले बघा चांगली. नाही नाही खाल्लंस का भात, वरण भात सर? हा पोट भरून खाल्लंस का? चार वाजता यायचं ना खेळायला बिन उन्हाचं, आता ऊन आहे ना तिथं.
टेन्शन आमचं गेलं.
त्यांना खेळायला घेऊन गेलेलो मित्रांनो, तिथं जे त्यांनी घसरगुंड्या वगैरे लावल्यात तिथं गार्डन मध्ये, तर ऊन आहे खूप. अगेन परत उन्हात आणि एक्झॉस्टिव्ह व्हायची, त्यापेक्षा तिला म्हणलं की रूमवर जाऊन कशाने खेळूया दाद्या? लुडो लुडो लुडोला दाद्याला आज लय मारायचं ना प्रथम,
हा जीव आहे चालू उडो म्हणजे
होय, लय लय तू
दाद्याला टार्गेट करायचं आज.
रडतंय अहो, रडतंय.
रडलेल्या दाखवूया मित्रांनो.
होय रडत जरा काही हे झालं नाही, स्वतः मारतोय सगळे सगळ्यांना मारतोय आणि ह्याला कुणी मारलेलं चालत नाही होय ना दादू?
हा दुसऱ्यांना मारतोय, पाक जिकत आलेला मारून मारतोय दुसरे.
कसं कसं म्हणतोय दाद्या प्रथम,
काय
काल कसा करत होता?
कसा करत होता?
रडत होता मारल्यावर.
माझं एक
माझ एक सुद्धा हा
हो का काही ज्ञाना कशा
गेलेलं नाही.
असं रडतंय का नाही? रडक
तर पैसा वेळा मारलंय
सात वेळा मारले बघा, मारते दुसऱ्यांनी, ह्याला मारलेलं चालत नाही अजिबात.
आणि मी तीन वेळा.
चला जाऊन आता रूमवर थोडासा आराम करू. चला मित्रांनो, पाच वाजलेत आणि आपण जेवण केलेलं नव्हतं. अं, या दोघांनी वरण भात खाल्लेला होय ना? नाही वरण भात खाल्लेला ना तू दादू?
इथं बस.
आपण आलो रूमवर जे झोपलो ते आत्ता उठलोय होय ना? त्यांना मी सांगितलेलं आधी जेवूया आणि जेवून हे करूया, ह्यांनी काय ऐकलं नाही. ह्यांना सांगितलेलं असं केलं तर चार पाच वाजणार. तर मस्तपैकी सगळ्यांनी झोपा काढलेल्या आहेत. आणि येऊन आता आम्ही काय घेतलेलं आहे, चहा आणि कॉफी. सगळ्यांनी आपली परवा दिवशीची खारी शिल्लक होती ती खारी खायची आहे. आणि एक सरप्राईज आहे होय ना पत्त्या, सरप्राईज दाखवणार आहे. आणि आता चहा कॉफी घेणार आहे आणि सरप्राईज दाखवणार आहे यांना. नाही नाही सरप्राईज आहे
बाग
अगं भाजलं काय?
काय बाग?
हो.
ज्ञाना ताप आहे का कमी?
आलाय
हा ताप कमी आलाय का संजना?
काय झालं सांगा की.
आलाय आलाय, ताप कमी आलाय.
काय झालं?
घाम आलाय आता, घाम आलाय.
मित्रांनो आता लय भारी मज्जा झाली. लिफ्ट मध्ये आपण येत होतो आणि मम्मी आज शूटिंग पण करत होती आणि एकदम लिफ्ट मध्ये लाईट गेली. म्हणजे इथं काय होतं, लाईट गेली की एक पाच सहा सेकंदांनी लगेच येत्या. लिफ्ट मध्ये बरोबर लाईट गेली, सगळी बंद झाली. एक दोन तीन, लय जोरात गेली.
सगळ्यात सगळ्यात जास्त कोण भिलेल नाही ना?
मम्मी
मम्मीचा
कारण मी
ही भित्री आहे बघा.
असा शूटिंग चाललेलं, मम्मीचा फोन असा पास थरथरला.
मी लिफ्ट दाखवत होतो मित्रांनो, असं शूटिंग घेत होतो, शॉर्ट घेत होतो की लिफ्ट लय छान आहे असं माझ्या डोक्यात कन्सेप्ट सुरू आणि एकदम पक्क तशी लाईट गेली. मग असं एकदम घाबरलो, फोन पडला नाही नशिबाने, तर लय भीती वाटली मला एकदम. कारण मी असं ऐक बघितलंय ना आपण टीव्हीत वगैरे की लिफ्ट गेली एक एक तास अडकून बसल्यात माणसं, असं झालंय तसं झालंय, असं ही व्हायला लागलं, लय भिलेलं.
चला जाऊया आता सरप्राईज दाखवायचं ज्ञानाला आणि दादाला. हा लवकर खायचं, लवकर खायचं करा.
मला आणि पप्पांना माहित आहे सर.
हा चला.
नो, आपण या सगळ्यांसाठी एक सरप्राईज ठेवलेलं तुम्हाला म्हटलं, सरप्राईज चेक करा. ना
dominos
दादू
dominos
खुश आहे ना? आपण dominos ला आणले. आणि आता पप्पा झालं तर काय झालं का सांगतो मित्रांनो, गाडी घेऊन एवढा आम्ही राऊंड मारलं, तिथला एक वे ब्लॉक केलाय त्यांनी, काय माहित का काय तर त्यांचा कार्यक्रम वगैरे असेल, त्यामुळं गाडी घेऊन आम्ही अक्षरशः असे चार राऊंड मारले. आता एक काम केलंय, आम्ही गाडीतून उतरलो आणि पप्पा गाडी लावायला गेले. मम्मी मम्मी यायला लागले बघा शॉर्ट. आणि आपण आता आलो dominos ला. मित्रांनो आपला पिझ्झा आलाय. ना ना कसा आहे?
मी आली नाही बस अजून.
छान आहे ना दादू?
काय मस्त आहे,
कसा आहे? आहे ना मस्त? हो का? ज्ञाना खाऊन दाखव एक.
मस्त मस्त आहे आमचं फस्त.
खा. अहो, कशी खात्या घरात असं भात जात नाही का ना. बघा आपली पण आपली पण ऑर्डर आल्या. हे बघा पप्पायांची वाट, पप्पायाची वाट बघालो. पप्पा गेले तर गाडी पार. अहो का आले, अहो आले आहे का यार.
बरोबर टायमात आलं पप्पा. आपण ऑर्डर ऑर्डर करायचं बघा, पप्पांचं प्लॅनिंग आहे. पप्पा लावली गाडी सर?
लावली की
चार राऊंड मारले मित्रांनो आम्ही, चार.
चार राऊंड मारलं.
आणि बघा जस्ट आलाय. चला खायला घेऊया. चला मित्रांनो, खातो पिझ्झा आणि मग भेटूया. तर मित्रांनो dominos मध्ये पिझ्झा खाऊन झालो बघा, काय खायला आलोय. मम्मी मम्मी पिझ्झा काय खात नाही ना?
अरे की की पुरी ती आता उघडलं तिचा.
कुठली? खा खा तू, खा तू. काय का छान. हं,
मित्रांनो मंदिराच्या जवळ श्री साई पालखी उद्यान, एक नवीन उद्यान झालंय. मागच्या वेळेला आम्ही आलेलो त्यावेळेला हे नव्हतं. खूप छान उद्यान आहे, मी दाखवतो बघा. असे लहान मुलांना खेळायला वगैरे त्यांनी हे लावलेत, घसरगुंड्या, झोपाळे. आणि सगळ्यात महत्वाचं अट्रॅक्शन हे आहे बघा. आता काय झालंय की लाईट गेली आहे, आम्ही अर्धा तास झालं थांबलोय. नाहीतर हे जे साईबाबा आहेत, साईबाबांच्या हातात जे मडकं आहे तर त्या मडक्यातून पाणी पडत असतं. खूप छान दिसतंय. सेल्फी पॉइंट आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. गर्दी सुद्धा खूप आहे बघा इथं मित्रांनो. मी पुढून दाखवतो तुम्हाला, खूप छान दिसतंय इथं बघा. हे असं इथं साईबाबांची मूर्ती आहे आणि त्यातून पाणी पडते वरच्या मटक्यातून. आणि सगळी लोक बऱ्यापैकी इथं सेल्फी काढायसाठी वगैरे येत आहेत. आणि इथं एक सीन सुद्धा आहे बघा साईबाबांचा, ज्या सीन मध्ये साईबाबांनी पाण्याचा वापर करून दिवा लावलेला, तर तो इथं दाखवला. ऍक्च्युली लाइटिंग वगैरे सुद्धा खूप आहे इथं, तर हे लाईट नसल्यामुळे आपल्याला दिसत नाहीये. आणि रामनवमी, रामनवमी नवमीचा उत्सव इथं खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, तर त्याची गर्दी आहे. रामनवमीला काय होतं की खूप साऱ्या पालख्या मुंबईहून पायी चालत येतात. बघा तिकडे डेकोरेशन केलं, हे आत आहे मंदिराच्या, मंदिर प्रिमायसेस मध्ये. बघा आपल्या राम लक्ष्मण सीता माता यांच्या मूर्त्या आहेत. खूप मोठा उत्सव असतो असं म्हणतात इथं. बघा इकडे सुद्धा सीन आहे पालखीचा, खूप छान उद्यान आहे. आला तर एकदा नक्की व्हिजिट करा उद्यानाला या. आता आम्ही काय करणार आहे, रूमवर जाणार आहे, म्हणजे साई आश्रमला आमच्या. थोडं या मुलांना खेळायला देणार आहे यांना.
म्हणलं म्हणलं
<laughs> काही येडी झालं तर यांना खेळायला थोडस देणार आहे. आणि एक आठच्या दरम्यान जाऊन जेवणार आहे. सकाळपासून आम्ही जेवलेलं नाहीये. नक्की व्हिजिट करा. मंदिराच्या डाव्या साईडला बरोबर आहे उद्यान. सेल्फी पॉइंट खूप छान आहेत बघा. असे फुलपाखरांचे वगैरे असे बेंचेस आहेत फोटो काढण्यासाठी वगैरे. आता थोडेसे आम्ही फोटो काढतो आणि मंदिराकडे जातो. चला मित्रांनो, मंदिर परिसरातून आता आश्रमाला निघालोय, भक्ती निवासला आपल्या.
शिर्डीच्या साईबाबांचा बघा मंदिराचा कळस एकदा तुम्हाला दाखवतो इथून. तर बघा हा कळस आहे. ऍक्च्युली काय असते मित्रांनो, शिर्डीला तीन उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. एक म्हणजे दसऱ्याचा उत्सव, दुसरा म्हणजे रामनवमीचा उत्सव आणि तिसरा म्हणजे गुरुपौर्णिमेचा उत्सव. तर आपण बरोबर रामनवमी ज्या वेळेला होती त्यावेळेला इथं आलो आणि त्यामुळे थोडंसं आपल्याला इथं गर्दी बघायला मिळाली. जर तुम्ही इथं यायचा प्लॅन करत असाल आणि हे उत्सव जर तुमच्यासाठी इथं शिर्डी शिर्डीमध्ये सेलिब्रेट करणं महत्वाचं नसेल तर हे उत्सव सोडून तुम्ही त्यावेळेला या. ह्या राम रामनवमीच्या वेळेला तर काय होतं की बऱ्यापैकी मुंबईहून लोक पायी चालत, आपल्या इथं कसं पांडुरंगाला दिंडे जातात तर तसेच इथं मुंबईहून पायी चालत लोक पालख्या घेऊन येतात, त्यामुळे ती तर गर्दी प्रचंड प्रमाणात असते. जर हे अवॉइड करत असेल तर हा हा टाइम फ्रेम तुम्ही हे तीन जे सांगितले ते अवॉइड करा आणि शिर्डीला या. चला परत आणि भक्तनिवासला आलो मित्रांनो. साई आश्रम, साई भक्तनिवास वेगळा आहे, साई आश्रम वेगळा आहे. आणि आजचा मेनू तुम्हाला दाखवतो. सकाळपासून आम्ही काही जेवलेलो नव्हतो. इथं भक्तनिवासच्याच ठिकाणी जो प्रसाद तिथं आपल्याला प्रसादालयामध्ये मिळतो, साई प्रसादालयामध्ये, तोच इथं वर बुकिंग कार्यालयाच्या वर मिळतो. आज बघा चपात्या, स्वीटमध्ये आहे जिलेबी आणि ही आमटी माझ्या मते
आणि
मसुराची आमटी आहे. हे मिक्स फळभाजी आणि वरण आणि भात. तर असा असा आजचा मेनू आहे. ज्ञानानं काय घेतलंय परत आणि वरण भात, आणि दादून सुद्धा परत आणि काय घेतलंय वरण भात.
आणि आणि तर मीठ पण आहे की, मीठ पण आहे की.
आणि आता एक सेटबॅक अजून एक आपल्याला झालाय की पत्या सुद्धा थोडासा आजारी पडलाय, त्याला सुद्धा थोडंसं थ्रोट इन्फेक्शन झालंय, तर त्याला औषध आणलेत. आता येताना मेडिकल मधून मी औषध आणलेत. आणि इथं प्रथम उपचार जे केंद्र आहे तर त्या प्रथम उपचार केंद्रातून आपण इथून ग्लुकॉन डी आणि ओ आर एस घेतलेला आहे. बघूया आता त्याला कव्हर करायचं आहे उद्यापर्यंत. तर आता जेवून घेणार आहे मस्तपैकी. थोडी इन्फॉर्मेशन काय सांगायची आहे की इथं जे भक्त निवासमध्ये जेवण मिळतं म्हणजे साई प्रसादालय आणि भक्त निवासमध्ये दोन्ही सेम आहे. तिथंच ते शिजवलं जातं आणि इथं आणून दिलं जातं तुम्हाला. इथे कुठलेही चार्जेस लागत नाही. त्यामुळे जर तुम्ही भक्त निवासमध्ये असाल, साई आश्रम असेल किंवा साई भक्त निवास, दोन आहेत, कुठेही असा तुम्हाला ते जेवण मिळा जेवायला मिळणार आहे आणि ते विनामूल्य मिळणार आहे. आता आम्ही थोडासा प्रसाद खातो आणि पुढं काय करायचं ते बघूया. चला
चला तर मित्रांनो, महाप्रसाद खाल्ला, पोरांनी पण पोट भरून खाल्लाय आणि ज्ञानाची तब्येत अजून थोडीशी बिघडला, ज्ञानाला अजून थोडा ताप आलाय. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर बाहेर पडायचं आहे, रूम सोडायचे आहेत आणि आपल्याला जायचंय वणीला, वणीचं दर्शन घ्यायचंय. उन्हाळा खूप आहे त्यामुळे थोडा त्रास होतोय.
बघा की आपण आता शिवशक्ती यात्रा सुरू केली आणि म्हणतात ना, असं म्हणतो आपण बघा की देव परीक्षा घ्यायला लागलाय आपली. खरं देव परीक्षा घ्यायला लागलाय ना, तर आपण त्या परीक्षेला पास व्हायचं मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला संपूर्ण आमचा शिवशक्ती यात्राचा ट्रिप तुम्हाला दाखवायचे, tour दाखवायचे. अदरवाईज जर आम्ही असतो तर इथूनच रिटर्न गेलो असतो, राहून देत बाबांनो की बाबांनो मुलांना ताप आलाय. खरं ज्ञाना दिवसभर ओके होती, आता थोडासा ताप आलाय. खरं देव परीक्षा बघतोय आणि आपण त्या परीक्षेत पास व्हायचंच आहे मित्रांनो. कठीण परीक्षा कुणाला नसतात सांगा. तर आपली ही जी आपण ठरवलेली ट्रिप ती करायचीच आहे पूर्ण आपल्याला. त्यामुळे आता ज्ञानाची थोडी काळजी अजून थोडी घ्यावी लागणार आहे. प्रथमला पण थोडा उन्हाळा थोडा त्रास झाला, तो पण जरासा इकडे बघा असं झोपलेत बघा दोघं. ज्ञानाला थोडा ताप आलाय म्हणून ज्ञानाला मी असे थोडेसे पट्ट्या ठेवल्यात. आणि न्याय साहेब बाहेर गेल्यात त्यांना ज्ञानाला नाका ड्रॉप सोडण्यासाठी ज्ञानाला थोडी सर्दी वाटायला लागल्या. आणि प्रथम पण आमचा जरा असा घरी लागत झालाय, त्यामुळे जरा इंडिया साहेबांचा मूड जरा डाऊन झालाय, इकडे तिकडे झालाय. खरं नाही, अशा वेळेस कठीणपणा दाखवला पाहिजे. तर अशी ही ट्रिप कशी वाटली आजचा ब्लॉग? आज काही तुम्हाला इन्फॉर्मेशन एवढी काही दिली नाही ह्या ब्लॉगमध्ये. आज शिर्डीचा स्टे असल्यामुळे तुम्हाला जे काय आम्ही दिवसभर काय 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 केलं हे दाखवले. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे नक्की सांगा. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय सायोनारा.